नमस्कार, आपण पाहत आहोत प्रतिदिन वार्ता, आवाज जनतेचा.
शेतकरी, शेतमजूर, घरकुलधारकांच्या विविध समस्या घेऊन भूमिपुत्राची तहसील कार्यालयावर धडक. जळगाव जामोद. मागील वर्षी बावीस जुलै दोन हजार तेवीसला जळगाव जामोद संग्रामपूर तालुक्यामध्ये ढगफुटी झाली होती. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेत्या पिकासह खरडून गेल्या. त्या शेतीचा नुकसानीचा मोबदला म्हणून सरकारने रक्कमसुद्धा जाहीर केली. परंतु अनेक शेतकरी एक वर्षापासून तहसील कार्यालयाच्या चकरा मारूनसुद्धा अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराने त्या रक्कमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होताना दिसत नाही. तर अनेक ठिकाणी महसूल कर्मचाऱ्यांनी ज्यांच्याकडे शेतीच नाही अशा लोकांच्या खात्यावर अव्वाच्या सव्वा पैशाच्या रक्कमा टाकून सरकारी मलिदा टाळण्याचा प्रकार दिसून येत आहे. अशा अधिकाऱ्यावर चौकशी लावून त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल होणे खूप महत्त्वाचे आहे. जळगाव जामोद तालुक्यामध्ये दोन हजार तेवीसला बहुतांश शेतकऱ्यांनी सोयाबीन, कापूस व आदी काही पिकांचा पीक विमा काढलेला असून नुकसान झालेल्या पिकांचा क्लेमसुद्धा केलेला आहे. अशा या परिस्थितीमध्ये पीक विमा कंपनीने अजूनही पीक विमा दिलेला नाही. तो पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ जमा करण्यात यावा. गोरगरिबांना आपल्या हक्काचे घर मिळावे यासाठी सरकारने प्रधानमंत्री आवास योजना चालू केली आणि त्या माध्यमातून तालुक्यामध्ये अनेक लोकांचे घरे मंजूर करून पहिला हप्ता देऊन त्यांचे काम बांधकामसुद्धा चालू होते. परंतु सरकारने बाकीचे सर्व पैशाचे हप्ते रोखल्यामुळे गोरगरीब लोकांचे घराचे काम अपूर्ण पडलेले आहे. तरी गोरगरीब लोकांच्या भावनेचा विचार करता उर्वरित सर्व हप्ते त्वरित खात्यामध्ये वितरित करावे या मागणीसाठी युवा आंदोलक अक्षय पाटील यांनी तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी, पीक विमा कंपनीचे तालुका प्रतिनिधी, पंचायत समितीचे इंगळे साहेब यांची भेट घेऊन विविध विषयावर सविस्तर चर्चा केली. जर वरील मागण्यांकडे शासनाने लक्ष न दिल्यास आंदोलन केले जाईल असा इशारासुद्धा देण्यात आला. यावेळी अशफाक देशमुख, अजय गिरी, आकाश आटोळे, पप्पू पोटे, सोयाब सोपान पाटील, अर्जुन तायडे, सदाशिव जाने, रवींद्र पारसकार, अमोल बहादरे, संतोष गणगे, शुभम पोटे, कुणाल गवई, विष्णू पाटील, शेषराव वाघ तसेच बहुसंख्य शेतकरी बांधव उपस्थित होते. सी न्यूज दैनिक प्रतिदिन वार्ता, जळगाव जामोद प्रतिनिधी जफर खान.
आता समजा तुम्ही करू शकता किंवा मी करू शकतो. पण आता हे गरीब लोक आहे बिचारे, हे काय वाटते की कोर्टात.